तर बघा, जस्ट वेदांतला घेऊन आलेले आहे स्कूलमधून. आत्ता वाजलेला आहे 1:30 आणि वेदांत आता आल्या आल्या अजून खाली गेलेला आहे परत. सो बघू टिफिन फिनिश केलेला आहे की नाही वेदांतने आज. त्याचं आवडीचं असल्यावर बरोबर तो फिनिश करतो टिफिन. केलेला आहे फिनिश. आवडीचं असल्यावर खाऊन घेतो. काय झालं? आ? चला, आता बनवायची आहे कोल्ड कॉफी. आज जरा खूप गरमी होत आहे, तर त्याला पण कोल्ड कॉफी प्यायची आहे. सो म्हटलं चला बनवूया. ए, सांडशील रे. आणि तर बघा, जारमध्ये दूध, नंतर साखर आणि कॉफी पावडर आणि आईस क्यूब, भरपूर आईस क्यूब टाकलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पूर्ण ग्राइंड करत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जरा जास्त वेळ ग्राइंड करायला ठेवायचं, म्हणजे कसं कॉफी जरा फ्रॉदी होते आणि थिक पण होते त्यामुळे. आणि बर्फसुद्धा जास्तच यूज करायचा, म्हणजे त्यामुळे काय बर्फच्या क्रशमुळे कॉफीला छान थिकनेस येतो आणि खूप अशी थिक थिक कॉफी होते. त्यामुळे बर्फ जरा जास्त यूज करायचा. बघा, फायनली रेडी झालेली आहे कॉफी. नंतर चला सर्व करूया काचेच्या ग्लासामध्ये. आणि त्याला डेकोरेट वगैरे करण्यासाठी आता माझ्याकडे चॉकलेट सिरप किंवा काहीही नव्हतं, आईस्क्रीम वगैरे असं जसं आहे तसं जसं बनवले आहे डायरेक्टली तसेच घ्यायची आहे. आता बघा किती छान झालेले आहे, फ्रॉदी झालेली आहे. आणि कॉफी पावडरसुद्धा जरा जास्त यूज केल्यामुळे टेस्टलासुद्धा जरा स्ट्रॉंग कॉफी लागते, छान लागते. तर फायनली बघा मस्त झालेलं आहे. मी जेव्हा मला मन करेल पियायचं किंवा काही वेदांत जेव्हा म्हणेल मी तेव्हा बनवत असते. मग समर सीझन असो किंवा मग पावसाळा असो, म्हणजे आपल्याला सीझन काय मॅटर करत नाही. तर बघा फायनली रेडी आहे, मस्त झालेली आहे. आणि तर बघा रेडी आहे कोल्ड कॉफी आणि किती फ्रॉदी झालेली आहे बघा. फक्त ग्राइंड करायला थोडा जास्त वेळ लागतो, 5 मिनिट लागतात. आणि बर्फ जरा टाकताना जास्त टाकायचा. सो छान होते, थिक होते आणि फ्रॉदी सुद्धा होते. आवडली का रे तुम्हाला? छान झाली का? ठीक आहे, करा एन्जॉय करा कोल्ड कॉफी बरोबर. ओके, खरंच टेस्टी झालेली आहे, छान वाटते. तर बघा वेदांतला भेटलेला आहे होमवर्क. काल ॲबसेंट होता त्यामुळे बराच आहे आणि आता होमवर्क करायचा. तर खाली गेलेला आहे खेळायला. बघा केव्हा करेल आता माहित नाही.
तर बघा, आता वेदांतला बनवायचे आहेत डोसे लंचसाठी. आणि कसं हा तवा गरम व्हायला थोडासा वेळ लागतो सुरुवातीला. नंतर एकदा एकदा जर तवा गरम झाला का पूर्ण, पुन्हा नंतर छान होतात डोसे. फक्त स्टार्टिंगला थोडा वेळ जास्त लागतो जरा हेवी असल्यामुळे. सो आता 5 मिनिटाला छान गरम करून घेते आणि तवा छान गरम असेल तरच डोसे सुद्धा छान होतात, नाहीतर मग वातड झाल्यासारखे होतात. सो बघा, तवा आता छान गरम झालेला आहे. थोडंसं तेल टाकून घेते, जास्त नाही. तेल टाकायचं आणि नंतर टिश्यू पेपरने छान सगळ्या तव्याला लावून घ्यायचं त्या तेल. ऑलरेडी मी सकाळी डोसे बनवलेले होते, त्यामुळे एवढं काही पुसण्याची किंवा तेल लावण्याची गरज नव्हती. ऑलरेडी मी बनवलेले होते त्यामुळे. आणि एकदा जर कास्ट आयर्नचा तवा छान प्रिपेअर झाला, तयार झाला, तर नंतर एवढे सुंदर डोसे होतात त्यावरती आणि एकदम क्रिस्पी पण होतात. आपल्याला पाहिजे तसे आपण बनवू शकतो. ॲज अ कम्पेअर ऑफ नॉनस्टिकच्या तव्यापेक्षा मला खूप आवडलेला आहे तवा. I think 2 वर्ष झालं असेल, मी एक 1.5-2 वर्ष झालं यूज करते मी तवा हा. सुरुवातीला थोडंसं अवघड गेलं होतं जरा 2-4 महिने एकदा तव्याला पूर्ण रुळूस तर. आता खूप छान होतात डोसे यावरती बघा. चल घेऊन घे. भाजी द्यायची का नको?
नको.
तसेच खायचंय? छोट्याच प्लेटमध्ये घे. थांब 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 थांब, ह्याच्यामध्येच घे.
ते हे बी मलाच आहे.
हा, ते पण तुलाच आहे. फिनिश करा.
You also eat.
No, I have fast.
Why?
Chaturthi आज.
You have fast?
Yes.
Fast means me, I am first.
No, this one first is different and this one is different.
This also fine.
What?
This fine. This also fine.
How is taste?
Nice.
Okay.
You also.
No fast.
You not.
अरे, उपवास आहे बाळा, मला खरंच उपवास आहे.
असं नुसतं खायचं.
नाही, उपवासाला साबुदाणा खावा लागते.
भगर.
भगर असं.
आज भगर बनव संध्याकाळी. माझी फेवरेट भगर.
ठीक आहे. हो का?
माझी फेवरेट आहे.
काय काय फेवरेट आहे तुझं वेदांत?
माझे फेवरेट शेवाय आणि उपमा आणि भगर.
<laughs>
आणि त्याच्यात मस्त भगरमध्ये संध्याकाळी कोथिंबीर टाक. काय?
ठीक आहे, अजून?
अजून कांदा.
भगरला कांदा असते का? उपवासाला कांदा नाही चालत.
मग कोथिंबीर टाक.
ठीक आहे.
फक्त.
ठीक आहे.
याला भगर पण खूप आवडते बघा, याची फेवरेट आहे भगर, त्यामुळे सांगतोय भगरमध्ये कोथिंबीर वगैरे टाक. त्याला साबुदाणा आवडतो, भगर सुद्धा आवडते, पण साबुदाण्यापेक्षा भगर जास्त आवडते. सो बघा चालू आहे त्याचं लंच, आता खातोय तिकडे बसून. खेळायची धावपळ चालू आहे, गडबडीनं खाऊन जाणार आहे खाली अजून खेळायला. सो त्यासाठी फास्ट फास्ट चालू आहे.
मला तिथं खाली होमवर्क करावं लागते.
हो का? बरं ठीक आहे, कर कुठेतरी कर, पण कर, करणं इम्पॉर्टंट आहे.
इथं बी करू शकतात आणि खाली बी करू शकतात.
हो.
कुठं बी.
हां. तर बघा ह्याने आगाव काम केलेलं आहे आता हे चष्म्याचं. आणि फक्त एकच महिना झाला असेल मी हा चष्मा घेतला होता, डोळे वगैरे चेक करून सगळं. आणि आता बघा अवघड असं काम करून ठेवलेलं आहे याचं. आता काय याला काय करता येईल आता काही माहीत नाही. आता
फेविकॉलनं चिपकावं लागते.
फेविकॉलनं चिटकल्यावर राहतंय का ते? आ काय राहते?
राहतंय.
आता दिसत नाही मला, आता बघ तू पण दिसेनास. बस. आणि नंतर मग 4-4:30 वाजता पार्कमध्ये गेला होतात आम्ही. आणि बघा किती सुंदर वातावरण आहे, भारी वाटते. वेदांत झोका खेळत आहे, नंतर झोका झालं की इकडे वाळू खेळत आहे. बघा लहानपणीच्या आठवणी आपल्या छान वाटतात.
डोळ्यात जाईल हा.
असं माती वगैरे पण खेळायला पाहिजे केव्हा केव्हा. असं बघा खेळत आहे, दोघेजण मस्त एन्जॉय करत आहेत. त्याला मराठी फ्रेंड भेटलेला आहे त्यामुळे. आणि नंतर बघा फायनली घरी आल्याच्या नंतर स्वयंपाक वगैरे बनवला. जेवणामध्ये बनवलं होतं आज दोडक्याची भाजी आणि राईस बनवला होता आणि त्याचबरोबर चपाती बनवलेली होती. बघा माझ्याकडनं वेदांची भाजी आणायची विसरली होती सपक, सो यांनी घेऊन आलेले आहेत मागे. आणि काकडी कट केली होती, त्यावरती मीठ टाकायचं होतं, ते पण राहिलं होतं, तर ते घेऊन आलेले आहेत बघा. आणि
काय?
चपाती का काय? इकडे. चपाती का काय?
चपाती. आता कसं खाऊ? कुठं घेऊ?
इथं ठेवू.
हा?
इथं ठेवू.
भाजी.
भाजी याच्यात ठेवू का?
दी.
थांबे.
काय थांब गं? दी त्याच्यात.
ह्याच्यातच खा ना.
बरं.
काय होतंय, खा त्याच्यातच.
आणि चपाती?
हातात राहू दे. किती जेवण करायचंय तुला, थोडंसं करशील.
पण हातात नाही धरू वाटत.
तर वेदांचं चालू होतं बघा, मला प्लेट का आणलेली नाही असं तसं. त्याने ऑलरेडी जेवण केलेलं होतं, पण त्याच्या आता नाटकं चालू होते उगीचच, त्यासाठी रडतोय बघा.
जेवण करवायला लावलं. मला प्लेट बी नाही आणली.
खाणं किती तुझं आता एवढं?
प्लेट नाही आणली, काहीच नाही. पप्पा तर किती गरम खाल्ले तर.
आणि ॲक्च्युली आज आमच्या दोघांना पण चतुर्थी होती. आजपासून आम्ही चतुर्थी धरायला चालू केलेली आहे. मला अगोदर पण असायच्या, पण नंतर मागे काही कारणामुळे म्हणजे माझ्या लक्षात नव्हतं, तर तेव्हा सुटली होती. मग तेव्हापासून मी सोडून दिली होती. आणि आत्ता कालची, सॉरी, आजची चतुर्थी अंगारकी होती, त्यामुळे मग धरायला सुरुवात केली होती आम्ही दोघांनी पण. पण मला पूजा वगैरे करायची नव्हती, त्यामुळे मग काही मोदक किंवा पूजा केलेली नाही, डायरेक्टली जेवणच करून घेतलं. आणि नंतर बघा वेदांत
तुला आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला? कसं काय?
आणि नंतर किचन वगैरे साफ केलं नाही, गॅसवर दूध ठेवलेलं आहे आणि इकडे ह्या दोघांचं चालू आहे बघा. नंतर जायचं होतं खाली सायकल घेऊन.
चला, फायनली केला. चल गं.
उचलून घेण्याचं एक अवघड आहे का?
आणि खाली बघा, नंतर फक्त आमच्या बिल्डिंगच्या शेजारीच म्हणजे समोरच्या रोडवरच आलेला आहेत आम्ही वेदांतला घेऊन सायकलवर. जर आता कसं गाड्या वगैरे कमी असतात, त्यामुळे म्हटलं चला थोडंसं त्याला पण छान वाटेल आणि आपलंही जेवण झालेलं आहे, तर आपल्याला सुद्धा थोडासा व्यायाम होईल. आणि बघा, हे दोघे राऊंड मारायला लागले आहेत अजून पुढे, मी मागे चालत आहे त्यांच्या. तिकडे गेलेले आहेत बघा. हे ऑलरेडी खूप थकून गेलेले आहे मी, त्यामुळे आता चलायची काही कॅपॅसिटी राहिली नाही. सो त्यामुळे आता मी मागे मागे हळूहळू चालत आहे, कारण जेवण झालेलं आहे ऑलरेडी माझं, त्यामुळे थोडासा व्यायाम होईल म्हणून. तर चला, आता घरी जायचं आणि जेवण वगैरे करून नंतर झोपायचं आहे. गर्दी जरा कमी असते आता या टायमिंगला, सो या टायमिंगला बाहेर यायला जरा फ्रेश वाटतं आणि वेदांतला पण जरा थोडंसं खेळ फिरता येतं त्यामुळे. सो चला, घरी जायचं आणि आता झोपायचं. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.